प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा नीरा आर्य म्हणजेच मधुदामा, एवढंच काय तर नीरा नागिनी या नावाने सुद्धा तिला ओळखले जाते. यांची पहिली जासूद नीरा आर्य यांची माहिती मी आपणापुढे सादर करीत आहे. आता ही नीरा आर्य, तर नीरा आर्य ही हिचा जन्म 1902मध्ये झाला आहे आणि ही आझाद हिंद फौजेत होती. झाशीच्या राणीची रेजिमेंट शिपाई होती. झाशीच्या राणीची, झाशी राणी झाशीची ती रेजिमेंट शिपाई होती आणि तिच्यावर इंग्रज सरकारने जासुदीचे आरोप लावलेले होते, तरी पण ती काही जमानत होते. नीरा सुभाषचंद्र बोस तिला नीरा नागिनी या नावाने सुद्धा ती ओळखली जाते. आणि तिचा भाऊ होता बसंत कुमार, तो आणि तो सुद्धा आझाद हिंद सेनेमध्ये होता बसंत कुमार. आणि नीरा आर्य, बसंत कुमार यांच्या जीवनावर पुष्कळ पुस्तकं लिहिलेली आहे, पुष्कळ महाकाव्य लिहिले आहे आणि गायकांनी सुद्धा पुष्कळ गाणे लिहून, लेखकांनी गाणे लिहून त्यांच्यावर गायकांनी सुद्धा खूप गाणे गायलेलं आहे. एवढंच काय, त्यांना त्यांचा एक चित्रपटसुद्धा निघालेला होता. तर अशा प्रकारे ही प्रसिद्ध पहिली जासुदी नीरा यांची खूप प्रसिद्धी आहे. तर अशा प्रकारे ती महान देशभक्त होती, स्वाभिमानी होती आणि निष्ठावंत होती अशा प्रकारे. आणि तिचा जन्म, तिचे वडील होते आणि एवढंच काय तर ती स्वाभिमानाने जगत होते. हैदराबादच्या महिला तिला पेदम्मा म्हणत होत्या. हैदराबादच्या महिला तिला काय म्हणत होत्या? पेदम्मा. तर अरे नीरा एवढी प्रसिद्ध होती की नीरा नावाचा पुरस्कारसुद्धा, पुरस्काराने सुद्धा सन्मानित, असं तिला सन्मानित नीरा आर्य पुरस्कारसुद्धा तिच्या नावाने गौरविण्यात येतो. आता ही छत्तीसगडचा अभिनेता, त्याला पहिलाच पुरस्कार, अखिलेश पांडे हा छत्तीसगडचा अभिनेता होता. तर पहिल्याच नीरा आर्य पुरस्काराने त्याला, अखिलेश पांडेला गौरविण्यात आले होते. तर अशा प्रकारे हे नीरा आर्य हिचा जन्म खेकडा खेकडा बागावतमध्ये साहित्यकार होते. साहित्यकार आता जो साहित्यकार होता तेजपाल सिंह धामा, तर याने आणि नीरा रायने 70 लाखाचे तिचे स्मारक उभे केले त्यावेळी. तर या दोघी व्यक्तींनी, साहित्यकार तेजपाल सिंह धामा आणि मधुधामानं मिळून 70 लाखाचं तिचं स्मारक उभं केलं. त्याच्यामध्ये खूप पुस्तकालय आणि तिचा फोटोसुद्धा लावला. आणि एवढंच काय, तो फोटो लावल्यावर तिथे 300 स्वातंत्र्य सेनानीची माहितीसुद्धा तिथे उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे ती संग्रहितच आहे तिथे तिच्या स्मारकाजवळ. आणि नीरा आर्य यांचा जन्म 5 मार्च 1902मध्ये तत्कालीन संयुक्त प्रांत खेकडा नगरात झाला. आणि खेकडा भारताच्या उत्तर प्रदेशात राज्यात बागावत, ती बागावत जिल्ह्यामध्ये तिचा जन्म झाला आहे आणि खेकडा शहरामध्ये. आणि तिचे वडील होते त्यांचे धर्मपिता सेठ छज्जूमल हे प्रतिष्ठित व्यापारी होते. त्यांचा भारतभर व्यापार पसरला होता. एवढंच काय, कलकत्ता येथे त्यांचं मुख्य केंद्र होतं. तर अशा प्रकारे छज्जूमल यांची मोठा व्यापारी, प्रसिद्ध व्यापारी, कलकत्त्याला मुख्य केंद्र म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. असे तिचे धर्मपिता छज्जूमल होते. आणि मग त्यांनी काय केलं की नीरा आर्यचे शिक्षण कलकत्त्याच्या जवळ भगवानपूर गावातच तिला शिकवलं. आणि तिचे जे पहिले शिक्षक होते ते बन्नी घोष होते आणि ते तिला संस्कृत शिकवायचे. मग त्याच्यानंतर वडिलांनी काय केलं, तिची कलकत्त्यामध्ये शिकण्याची सोय केली. तर अशा प्रकारे संस्कृत, इंग्रजी, बंगाली अशा पुष्कळ भाषामध्ये ती प्रवीण झाली. आणि अशा प्रकारे मग तिचे लग्न एका ब्रिटिश अधिकाऱ्याशी तिचे लग्न झाले. आणि तो होता CID inspector, पण तो इंग्रजांचा अधिकारी होता आणि त्याचं नाव होतं श्रीकांत जयरंजनलाल. श्रीकांत जन याच्याबरोबर झालं, पण तो इंग्रजांचा भक्त होता.
आणि तो काय करत होता की नेताजी सुभाषचंद्र इंग्रजांनी त्यांना त्याच्याकरता नेमलं होतं की नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहे, त्याला कैद करा, नाही तर मारून टाका, हे कार्य त्याच्याकडे दिलेलं होतं. तर आणि त्याच्यावरच सोपवलं होतं. तर मग भारताच्या स्वातंत्र्यासाठी तिनं काय योगदान केलं, तर तिचा नवरा जो होता इंग्रजाचा अधिकारी श्रीकांत जयरंजन दास, तर एकदा काय झालं की त्याने गोळी मारली आणि नेताजी सुभाषचंद्र बोसच्या ड्रायव्हरला ती गोळी लागली. मग तिनं काय केलं, त्याच्याजवळ बसलेली होती, खंजीर घेतलं आणि त्याच्या पोटातच खुपसलं आणि त्याची हत्या केली. त्यामुळे इंग्रजांनी तिचे खूप हालहाल केले. तिने आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या नवऱ्याची सुद्धा हत्या केली, कारण तो आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोसला मारणार होतं हे तिला सहन नाही होत होतं. आणि स्वातंत्र्याकरता लढणारे लोकांच्या ती जासूदच होती. अशा प्रकारे तिने स्वतःच्या पतीची हत्या केली खंजीर खुपसून पोटात. आणि मग तिला जेल झाली. इंग्रज सरकारने तिचे खूप हाल केले. त्या काळचं राज्य होतं व्हिक्टोरिया राणीचं. आणि मग असे खूप हाल केले की जेव्हा तिला हातात बेड्या, पायामध्ये साकड्या घालून जेलमध्ये नेलं कलकत्त्याच्या, तेव्हा तिचे खूप हाल अपेष्टा. आणि तिला जेव्हा त्या कोठडीमध्ये ठेवलं तेव्हा अंगावर नाही काही नाही, एका कोठडीत तिला ढकलून दिलं. आणि मग ती थंडीने कुडकुडत होती तरी तशीच ती झोपून गेली. आणि तेव्हा बऱ्याच वेळाने तो जेलर आला ना, असे दोन कांबळे भिरकावून तिच्या अंगावर फेकले होते, तळा अशी दचकून उठली ना झोपमोड झाली. मग तिने कुरकुरही केली त्याच्यावर. तर अशा प्रकारे मग सूर्योदय झाला. मग सूर्योदय होता बरोबर तिनं काय, एक लोहार आला. मग तिच्या हातातल्या बेड्या काढणं, तिच्या पायातलं ते साकडं काढणं, तेव्हा इतक्या यातना केल्या. तो मुद्दाम त्या पायातल्या बेड्या काढताना तिच्या पायावर तो हातोडा मारत होता. ते म्हणायचे, का रे तू आंधळा आहे का, तुला दिसत नाही का, तू त्या साखळीवर मार ना हातोडा. तर तो कसा म्हणायचा, हा मारेंगे, मार भी डालेंगे म्हणे हम, असं करू, असं बोलायचं तिला. मग ते त्याच्या अंगावर फू केलं, थुकून दिलं. तर म्हणे तुला काही माणूस काही काय, बाईचा धर्म पाळ ना म्हणे. इतक्या तिच्या सणांना सुद्धा त्रास, ते इतक्या यातना तिला त्या जेलमध्ये भोगाव्या लागल्या की खूपच खूपच तिला त्या यातनेनं ती जर्जर झाली होती. त्या आणि मग आझाद हिंदचे ते आझाद, तर मग एवढंच काय की आझाद हिंद फौजेचे जासूद पवित्र मोहन राय आझाद हिंद फौजेचे गुप्तचर हे विभागाचे अध्यक्ष होते आणि त्याच्या अंतर्गत महिला आहे, दोन्ही गुप्तचर विभागाच्या होत्या. परंतु निरा आर्य आझाद हिंद सेनेची पहिली जासूद होती होण्याचा तिला गौरव प्राप्त झाला होता. आणि निरा आर्यला ही जबाबदारी नेताजी सुभाषचंद्र बोसने दिली होती. नेताजी सुभाषचंद्र बोसने तिला निरा नागिनी हे सुद्धा असे या नावाने सुद्धा ती ओळखली जाते. तर अशा प्रकारे आपल्या सोबती मग तिच्याबरोबर कोणकोणत्या महिला होत्या तर मायावती आर्या, सरस्वती राजामणी, दुर्गा मल्ल गोरखा एवं डेनियम काले सोबत ह्या बायासुद्धा तिला जासुदीचा सपोर्ट आणि चांगल्या तिच्या पाठीराख्या होत्या. तर अशा प्रकारे एकदा त्या राजा राणीला पायाला गोडी लागली आणि ती लंगडी झाली. तर लंगडत झाली तरी तिची बहादूर पाहून गोडी लागली तरी ती काम करायची, लंगडत चालायची तरी नेताजी सुभाषचंद्र बोस राजा राणीच्या कामावर खूप खुश झाले. तर निरा आर्यानं फुलं विकले, आपले गुजराण केले, पण इंग्रजाच्या पेन्शनवर किंवा इंग्रजाच्या पगारावर तिने पोट भरले नाही. तर अशा प्रकारे मधुदामा मग काय मधुदामा नावाने, निरा आर्य नावाने आणि निरा नागिनी अशा नावाने सुद्धा ती ओळखली जाते. मग म्हातारपणी तिची फाल झाली, मग ती एका झोपड्यात राहायला लागली. तर त्या झोपड्यातही इंग्रजांनी सरकारची जागा म्हणून तिला हाकलून दिलं. मग म्हातारपणामध्ये बिमारी वाढली आणि मग ती एका रविवार 26 जुलै मग सरकारी वृद्धापकाळात मग आजारपणाने ती चार मिनारजवळ, चार मिनार इस्मानिया हॉस्पिटलमध्ये दाखल झाली आणि तिला तिच्या यातना असह्य झाल्या आणि निराधार एकटीच अशा प्रकारे 26 जुलै 1998मध्ये तिचे त्या दवाखान्यातच तिने प्राण सोडले. अशी असहाय्य, निराधार अशा काळात तिनं आपले प्राण सोडले. आणि मग भारत माताची निवेदिता पेंटिंगवर FF Hussain वाले हिंदी दैनिक वर्तमानपत्राचे पत्रकार, हिंदी दैनिक स्वतंत्र वार्ताचे पत्रकार तेजपाल सिंह धाबड, ते जे तेजपाल सिंह धामा होते ते हिंदी दैनिक स्वतंत्र वार्ताचे पत्रकार होते. तर मग हे तेजपाल सिंह आणि त्याचे सोबती यांनी तिच्यावर मग अंत्यसंस्कार केले. ते जे साहित्यकार होते, हिंदी दैनिक स्वतंत्र भारताचे पत्रकार होते, तर त्या तेजपाल सिंह धामा यांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. तो अशा प्रकारे निरा धामा, निरा आर्य, मधुधामा, निरा आर्य आणि एक निरा रागिनी, नागिनी हे सुभाषचंद्र बोसने दिलेलं तिचं नाव आहे. तर अशा प्रकारे निरा आर्य यांची माहिती म्हणजे पहिल्या जासूद यांची माहिती मी आपल्या पुढे सादर करीत आहे. ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.